नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सिंघानिया स्कूलमधील शिक्षकांसह सुमारे 45 विद्यार्थ्यांना डेंग्यू आणि मलेरियाची बाधा झाल्याचं वृत्त ठाण्यातील वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालं होतं. सिंघानिया शाळेच्या व्यवस्थापनानं या वृत्ताचा इन्कार केला असून शाळेतील सर्व मुले आणि शिक्षक सुरक्षित असून त्यांना कुठल्याही रोगाची किंवा आजाराची बाधा झाली नसल्याचं सिंघानिया स्कूलच्या शिक्षण संचालिका रेवती श्रीनिवासन यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भात रेवती श्रीनिवासन म्हणाल्या, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळेने सर्व प्रकारच्या उपाययोजना केल्या आहेत. ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागानं संपूर्ण शाळेची तपासणी केली आहे. त्यात त्यांना डासांच्या उत्पत्ती किंवा पैदाशींच्या जागा सापडल्या नाहीत. तरीसुद्धा खबरदारी म्हणून शाळेत सर्वत्र मच्छर मारणारी धूर फवारणी करण्यात आली. वर्गाच्या खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या लावण्यात आल्या आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांना ऑफलाईन आणि ऑनलाईन शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान ठाणे महापालिकेचे आरोग्य अधिकारी यांनीही सिंघानिया शाळेतील परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याचं स्पष्ट केलं आहे. आरोग्य विभागानं संपूर्ण शाळेची तपासणी केली, त्या डास उत्पत्तीच्या जागा मिळाल्या नाहीत, पण तरीसुद्धा पाणी साठून राहील, इतर अनावश्यक कचरा हटवण्यासाठी शाळा व्यवस्थापनाला सांगण्यात आलं असल्याचं त्यांनी म्हटलंय. या संदर्भात प्रतिक्रिया दिले, पाहुयात.
मैं डॉक्टर रेवती श्रीनिवासन हूँ, डायरेक्टर ऑफ सिंघानिया स्कूल्स. मैं यही कहना चाहती हूँ सुनीति देवी सिंघानिया स्कूल के बारे में कि ये हमारे लिए नया स्कूल नहीं है. हम 50 साल से ऊपर स्कूल्स चलाते हैं और हमारा सबसे पहला कर्तव्य है कि हम अपने बच्चों के पास रहे और बच्चों के लिए सब सुविधाएं दें. हमारा यही रहा है कि give the best education possible and be better than the best any time. ऐसा वाला माहौल है हमारे स्कूल में. और मैं यही बोल रही हूँ कि जहाँ इन्होंने बोला है कि इतने सारे कोविड केसेस है और सॉरी डेंगू केसेस हैं, हमको मालूम नहीं है कितने केसेस हैं, हमको कुछ नहीं मालूम. टीएमसी को ने ड्यू डिलीजेंस किया है और उन्होंने सब कुछ देख के गए हैं. उनका भी जो भी सजेशन बोला है हमने फॉलो किया है. एक ही सजेशन बोला था कि जब भी पानी आता है तो मतलब उसको भगा दे. I think that's all. और कोई कनेक्शन और कोई नहीं है. एजुकेशन ऑफिसर ने आया है, उन्होंने एकदम बढ़िया रिपोर्ट दे के गए हैं और सारा पेपर्स. हम कोई अंडर कंस्ट्रक्शन बिल्डिंग को ऑक्यूपाई नहीं कर रहे हैं. इनफैक्ट हमने ऑनलाइन एंड ऑफलाइन मोड दोनों ऑफ़र किया है. बच्चा स्कूल आना चाहता है तो कर सकता है, साइमल्टेनियसली ऑनलाइन भी हो रहा है. तो I think we have done the best. उस मतलब हमने सब कुछ दिया है, पेरेंट्स को सब एक्सप्लेन भी किया है। जो पेरेंट्स मिलना चाहते हैं, हमारे वहाँ के प्रिंसिपल सब पेरेंट्स से मिले भी हैं, तो ये मैं ज़रूर बताना चाहती हूँ।
मैडम, 45 स्टूडेंट जो डेंगू और मलेरिया के साथ उनको दिखा है।
तो वो सिर्फ सिंघानिया में थे कि कहीं और से मिला है? बच्चे नीचे खेलने नहीं जाते हैं क्या? बच्चे बाहर कहीं घूमने नहीं जाते हैं क्या? वीकेंड हुआ है, कहीं लोनावला गए हैं, कहीं और गए हैं, हमको क्या मालूम कहाँ गए हैं। तो ये नहीं कि यहीं से हो सकता है, मैं नहीं डिस्प्यूट करती हूँ। सबको लगता है कि कोई बीमार है घर में, ठीक है, लगता है कि बीमार है, लेकिन ये नहीं बोल सकते हैं कि सब यहीं से, क्योंकि सिंघानिया स्कूल में हम ब्रीड नहीं करते हैं मस्कीटोज़ को।
टीचर्स को भी हुआ है वैसा उनका आरोप है।
टीचर्स, 3 टीचर्स बीमार है, क्या हमारे ऑफिसेस में 3 लोग बीमार नहीं पड़ते हैं क्या? हर एक ऑफिस में, हर एक कॉरपोरेट में, हर एक इंस्टीट्यूशन में बीमार हो सकते हैं, और ये भी कि डेंगू भी आ सकती है, बट ये नहीं कि, तो ये मुझे लगता है कि ये टारगेटेड है, कोई अल्टीमेट पर्पस है, पर्सनल एजेंडा है।
तर ठाण्यातील सिंघानिया शाळेमध्ये एक प्रकार उघडकीस आणला होता, मनसेने आरोप केला होता. काय नेमकी वस्तुस्थिती आहे? आपण त्या ठिकाणी तपास यंत्रणा पाठवली होती, काय वस्तुस्थिती आतापर्यंत?
मागील एक दोन दिवसापासून सिंघानिया शाळेबद्दलच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत होत्या. पालकांकडूनही मेल उपलब्ध झालेले आहेत आणि त्यानुसार आम्ही काल सकाळीच ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत फायलेरिया डिपार्टमेंटची टीम सकाळपासूनच शाळेच्या परिसराचा पूर्ण सखोल अभ्यास करण्यासाठी पाठवली होती. मी स्वतः ठाण्यामधून आरोग्य विभागामार्फत आपल्या शाळेच्या प्रिन्सिपलशी देखील भेट घेतलेली आहे. तिकडच्या पूर्ण परिस्थितीचा अभ्यास केलेला आहे. ठाण्यातल्या ह्या शाळेमध्ये जिकडे जिकडे अळी साठण्याचं प्रमाण होऊ शकतं, म्हणजे डासांच्या ज्या अळी असतात त्या जिकडे जमा होऊ शकतात, असे जे स्पॉट्स आहेत ते स्पॉट्स आपण तिकडे आयडेंटिफाय केलेले आहेत. जरी तिकडे अळी आपल्याला मिळालेल्या नसल्या तरी स्पॉट्स बऱ्यापैकी होते, ते स्पॉट्स सगळे नष्ट करण्यात आले. आता ते कुठले स्पॉट्स असतात तर बाबा कुंड्या असतात किंवा तुटलेले फाटलेले टायर असतात किंवा जुन्या फर्निचर असतं. ह्या सगळ्या गोष्टी तिथून हलवण्यात आलेल्या आहेत जिकडे पाणी साठून डासांची उत्पत्ती होईल आणि जेणेकरून रोगाचा प्रादुर्भाव होईल. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेची एक संपूर्ण 20 ते 22 जणांची टीम कार्यरत होती. त्यांनी तिकडे स्प्रेइंग पण केलेलं आहे. काल संध्याकाळी तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये फॉगिंग करण्यात आलेलं आहे. शाळा प्रशासनाला आमच्याकडून ऑलरेडी प्रिकॉशनरी पर्पजसाठी काय काय करावं लागेल ह्या सगळ्या खबरदारी घेण्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे.
जी मुलं आता सध्या त्यांच्याकडे डेंग्यू, मलेरिया किंवा इतर व्हायरल फिवरमुळे आजारी आहेत याबाबतचा आम्ही त्यांच्याकडे अहवाल मागितला आहे. जे काय मोठ्या प्रमाणामध्ये आकडेवारी बाहेर येत आहे किंवा ऐकिवात येत आहे ह्या सगळ्यावरती विश्वास न ठेवता शाळा प्रशासनाकडून जेव्हा आमच्याकडे याबाबतीतली माहिती उपलब्ध होईल तेव्हा आम्ही ती उपलब्ध करून देऊ. पण त्याच्या बाजूला जे काही कन्स्ट्रक्शन्स आणि चालू आहेत त्यांच्याकडे सुद्धा फॉगिंग आणि स्प्रेइंग कालपासूनच सुरू करण्यात आलेलं आहे. एव्हरी 7th and 21st डेला आपण ऑलरेडी ऑल ओव्हर ठाण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आयडेंटिफाय करून डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून त्या सगळ्या स्पॉट्सना डिस्ट्रॉय करणं, तिकडे स्प्रेइंग करणं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तिकडे फॉगिंग करणं हे काम आपण करत आहोत. घाबरून जायचं असं कोणतंही कारण नाही. जेव्हा कधी याबाबतची डिटेल माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल, ठाणे महानगर आरोग्य विभाग किंवा PRO विभागाकडून ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येईल. पण सद्य परिस्थितीमध्ये घाबरण्यासारखं किंवा घाबरून मुलांना शाळेत न पाठवणं यासारख्या गोष्टी करायची सद्य परिस्थितीमध्ये गरज नाही. बाकी या बाबतीमध्ये शाळा प्रशासनाबरोबर आमचं एज्युकेशन डिपार्टमेंटसुद्धा टचमध्ये आहे. सो पुढील ज्या काही माहिती असतील त्या तुम्हाला एज्युकेशन विभागामार्फतसुद्धा कळवण्यात येतील.
ठाणे शहरात प्रवेश करताना रस्त्यावरील खड्ड्यांनीच वाहन चालकांचं स्वागत होत आहे. ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावर उड्डाणपुलावर देखील खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील होते. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या यंत्रणांनी एकमेकांवर जबाबदारी न ढकलता व हद्दीचा वाद न करता खड्डे बुजवण्याचं काम तत्काळ आणि योग्य पद्धतीनं केलं पाहिजे, असं काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी म्हटलंय. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली व संबंधित प्रशासनाला याबाबत माहिती करून देत मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे हे प्रशासनानं लवकरात लवकर बुजवावे, जेणेकरून एखादा अपघात अथवा जीवितहानी होणार नाही, अशी मागणी यावेळी काँग्रेसचे नेते राहुल पिंगळे यांनी केली आहे. तसेच हे पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
आपण आता ठाणे शहराच्या वेशीवर उभे आहोत. इथून वाहनही ठाणे शहरामध्ये प्रवेश करतात, परंतु या ठिकाणी फार मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. आणि सकाळी मी या ठिकाणाहून जात असताना एक दुचाकी स्वार अपघात होता होता या ठिकाणी वाचला. इथून थोड्याच अंतरावरती खड्डे भरण्याचं काम चालू होतं. त्या यंत्रणेला विचारलं की मी तिथून तो 1 फुटावरती खड्डा होता, म्हटलं हा खड्डा तुम्ही का नाही बुजवला? तर त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त लहान लहान खड्डे बुजवत आहोत, आम्ही मोठे खड्डे बुजवत नाही आहोत. म्हटलं कुठले कुठले खड्डे तुम्हाला बुजवायचे? त्यांनी मला एक पॅच दाखवता की एवढ्याच पॅच पुरता खड्डा आम्ही बुजवतोय, ते कॉन्क्रीट पर्यंत, कॉन्क्रीट पुढे जे खड्डा बुजवणारी यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी वेगळी आहे. मग म्हटलं या पुलावरती जे खड्डे पडले आरओबीवरती, रेल्वे ओव्हर ब्रिजवरती, ते खड्डे कोण बुजवणार? त्यामुळे ते खड्डे आमच्याकडे नाही आहेत. काही दिवसापूर्वी आम्ही असं ऐकलं होतं की या यंत्रणांना आदेश दिले गेलेले होते की यंत्रणा कुठलीही असो, खड्डे बुजवले गेले पाहिजेत, याचा त्रास हा नागरिकांना झाला नाही पाहिजे. परंतु इथे आल्यानंतर हे लोक वेगवेगळे पॅच दाखवतात. आमची जबाबदारी या पॅच पुरती आहे, आमचा दोष दायित्व कालावधी याच्यापुरता आहे, ही MMRDAची हद्द आहे, ही सार्वजनिक बांधकामची हद्द आहे, या ठिकाणी महानगरपालिका काम करते. माझं म्हणणं इतकंच आहे की आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ही जर परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये काय हाल होतील. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व यंत्रणांची एकत्रितपणे बैठक घेणं गरजेचं आहे आणि या बैठकीमध्ये त्यांना आदेश दिले गेले पाहिजेत की ठाणेकर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे आणि हे खड्डे त्या ठिकाणी बुजवले गेले पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात किंवा जीवितहानी होणार नाही आणि या ठाणेकर नागरिकांना या खड्ड्यांमुळे त्रास होणार नाही.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे सदस्य ठाणेकर 52 वर्षीय राजेश खांडेकर हे सायकलवर नवा विक्रम रचणार आहेत. ते घोडा सायकलवर अर्जेंटिना ते कॅनडा असा 19,800 किलोमीटरचा प्रवास करणार असल्याची माहिती आम्ही सायकलप्रेमी फाउंडेशनच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. खांडेकर हे बालपणापासूनच सायकलप्रेमी आहेत. त्यांनी देशविदेशात आतापर्यंत 60,000हून अधिक किलोमीटर सायकल प्रवास केलाय. कोरोना काळात लॉकडाऊनमुळे त्यांचा अर्धवट राहिलेला सायकल प्रवास ते पुन्हा नव्यानं करून एक नवा विक्रम रचणार आहेत. हा सायकल प्रवास करणारे ते ठाण्यातील नव्हे तर भारतातील एकमेव सायकलप्रेमी असणार आहेत. 20 जून 2025 रोजी ते ठाण्याहून अर्जेंटिनासाठी निघणार आहेत आणि अर्जेंटिनाला पोहोचल्यावर 24 जून रोजी त्यांचा कॅनडासाठी सायकलवर प्रवास सुरू होणार आहे. या दरम्यान ते 17 देश कव्हर करणार आहेत, अशी माहिती खांडेकर यांनी दिली आहे. विशेष म्हणजे या प्रवासादरम्यान ते जेवणाचे, निवासाचे साहित्य देखील सोबत नेणार आहेत आणि स्वतः प्रवासादरम्यान जेवण बनवून आर्थिक बचत करणार आहेत. या प्रवासादरम्यान ते फिट रहा, हित रहा, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणार आहे. हा खांडेकर यांचा प्रवास 9 महिन्यांचा आहे. आम्ही सायकलप्रेमी फाउंडेशनच्या सहकार्याने खांडेकर ही मोहीम पूर्ण करणार आहे. या प्रवासादरम्यान त्यांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. त्याप्रमाणे त्यांनी तशी त्यांची मानसिक तयारी देखील केली. या पत्रकार परिषदेला खांडेकर यांच्यासह संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सचिव दीपेश दळवी, सदस्य अजय भोसले, सदस्य गुरुप्रसाद देसाई आदी उपस्थित होते.
माझं नाव राजेश जयश्रीराम खांडेकर. मी ठाणे येथे वर्तकनगरमध्ये राहतो. मी आत्तापर्यंत जगभरामधल्या 28 देशांमधून सायकलिंग केलेलं आहे आणि 2020ला पण सायकलिंग मोहिमेला गेलो होतो, जे अर्जेंटिना ते कॅनडा होतं, जे 17 देशांची सायकल मोहीम होती. पण काही कारणामुळे म्हणजे करोना व्हायरसच्या प्रादुर्भावामध्ये तिकडे जे लॉकडाऊन झालं, जे जगामध्ये सगळीकडेच झालं, तर तिकडे पण झालं. त्यावेळी मला परत यावं लागलं. त्याच्यानंतर मी आत्ता पुन्हा 4 वर्षांनी पुन्हा त्याच मोहिमेला, जे अर्जेंटिना ते कॅनडा आहे, जे अर्जेंटिनामधील बाही ब्लांका ह्या शहरातून सुरुवात करून जे कॅनडामधल्या टोरंटोपर्यंत जायचं आहे, त्या सायकल मोहिमेचं अंतर जे आहे, जे 19,800 किलोमीटर आहे, तर ते मी पुन्हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये Argentina, Uruguay, Paraguay, Bolivia, Peru, Colombia, नंतर पनामा, होंडुरस, नंतर ग्वाटेमाला, मेक्सिको, नंतर USA आणि कॅनडा या 17 देशांमधला हा प्रवास होणार आहे. विमान इथून 19 तारखेला रात्री निघणार आहे. ते 21 तारखेला मी तिथे पोहोचणार अर्जेंटिनाला. आणि ज्या माझा स्टार्टिंग पॉईंट आहे, जो अर्जेंटिना आपलं बाही ब्लांका, इथून मी साधारण 24-25 तारखेला सुरुवात करणार आहे. कारण तिथे जाऊन तिथल्या अर्जेंटिनाच्या जे भारतीय दूतावास आहे त्या लोकांशी त्यांची भेट घेऊन वगैरे, ज्यांनी मागच्या वेळेस मला खूप मदत केली होती, जेव्हा जे करोनामध्ये मी जेव्हा तिथे अडकलो होतो त्यामध्ये, आणि तिथे इंडियन कम्युनिटीज आहे, त्या इंडियन कम्युनिटीजनी पण मला मदत केली होती. तर त्या लोकांना सगळ्यांना भेटूनच माझा सायकलचा प्रवास सुरू होणार आहे तिकडे. आणि आमचे जे मित्र आहेत, माझे गुरु उमेश ठाकूर म्हणून, त्यांचे आशीर्वाद घेऊनच इथून मी सायकलिंगला सुरुवात करणार आहे.
किती दिवसाचा पूर्ण प्रवास आहे?
हा प्रवास साधारण 7 ते 8 महिन्याचा आहे आणि साधारण 19,800 किलोमीटरचं हे अंतर असणार आहे. जी सायकल मोहीम आहे, जी अर्जेंटिना ते कॅनडा ह्या सायकल मोहिमेवर जातो आहे, हे जाण्याचं एक कारण असं आहे की जी ठाणे शहरातली आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन संस्था आहे, ज्या संस्थेचा मी सभासद आहे, त्या सभासद असल्यामुळे मी आणि त्या ह्या आमच्या सायकल फाउंडेशनचं कार्य दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे सगळं. आता मध्ये आम्ही आदिवासी पाड्यामध्ये जाऊन सायकली वाटपचा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यानंतर पर्यावरणाचं पण काम करतो आहे. तर आता मी त्याच पर्यावरणाच्या कामासाठी सायकल फाउंडेशन, जे आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन आहे, त्यांचं कार्य पुढे घेऊन जायचं प्रयत्न करतो आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.